Ladies and gentlemen, the show starts in 3, 2, 1, go.
Hello guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार आणि तुमचा Bhurya vlog 7500 मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपल्या गावातली पालखी निघालेली आहे. चला तर पालखीला जाऊयात. आणि इकडे आपली वन साइड फॅमिली पाहू शकता, गांजा किंग विशाल म्हात्रे, मास्टर माइंड. आणि इकडे नाश्त्याची व्यवस्था झालेली आहे. मित्रांनो, इकडे आमचा फोटोशूट चालू आहे. बाळाकाला पाहू शकता,
गजब बेइज्जती है।
फोटोशूट. आणि शंकराच्या देवळाजवळ पालखी पोहोचलेली आहे. आपला ब्लॉग थोडा लेट चालू झाले कारण की मी आयत्या टायमावर निघले, तर जरा समजून घ्या. पुढे तुम्हाला खूप काही बघायला भेटेल. आणि इकडे चैतू म्हात्रे, नाश्त्याची व्यवस्था झालेली आहे. ह्यो चोर पाहू शकता, नाण्याने पण तीन घेतले.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
ऋतिक कधी घाला रे? मित्रांनो पाहू शकता, वन साइड ग्रुपचे सर्वे सर्व प्रणय पाटील यांच्या बरोबर फोटो काढण्यासाठी गर्दी झालेली आहे. प्रणय पाटील वन साइड ग्रुपचे सर्वे सर्व अध्यक्ष, वन साइड ग्रुप अध्यक्ष केवल पाटील यांचं आपल्या पालखीमध्ये सहर्ष स्वागत आहे.
महाराष्ट्र ग्रुप राज्य बंटी भाई. हॅलो. Old public. हो गाईज, आता आम्ही गावातून निघलेलो आहे. बालागाला.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
पिंटो कलता भाई पाहू शकता. चला मित्रांनो, आता आम्ही गावातून निघलेलो आहे. आपली पालखी निघलेली आहे आणि आपली पब्लिक थोडी इकडे आहे. चला भेटूया. सारंगावची पालखी मित्रांनो, आणि ही आपली पालखी आहे. दोन पालखी आहेत मित्रांनो. चला मित्रांनो, आपली पालखी तर निघलेली आहे. ओ! भिवंडीची सर्वात मोठी पालखी म्हणजे भिवंडीची मानाची पालखी. आणि राहुल मात्र पाहू शकता, मॅट टाकून आम्ही पालखीला चाललेलो आहे मित्रांनो. चला रे, चला, निघा, चिंगड्या. आता आम्ही टोल नाक्यावर पोहोचलेलो आहोत. चला आमच्या जोडीला असेच जोडून राहा. प्रथमेश पब्लिक आपली पालखी दाखवतो तुम्हाला. नाचो पाहू शकता मित्रांनो.
आणि इकडे सर्वांना पाहू शकता, सर्वांना आपल्या ब्लॉग मध्ये काहीतरी बोल. जय एकविरा.
अरे बाबा,
नाश्तांची व्यवस्था झालेली आहे मित्रांनो. चला आता आम्ही वडापाव खातो. बाळा काय बोलतो? गेल्या वर्षी आम्हाला वडापाव नव्हे तर बॉक्स दिला होता वडापावच्या नावावर.
शर्म करो, भगवान से डरो, भोसड़ी वालो, भगवान से।
आता या वर्षी आम्ही लवकर निघून वडापावचा आस्वाद घेतला आहे. मित्रांनो आता आम्ही दुबईला पोहोचलेलो
कैसा लगा मेरा मजाक?
आहोत. पाहू शकता बुर्ज खलिफा, बुर्ज अरब. म्हणजे आम्ही आता दुबईला पोहोचलो अर्धे गीत एकविराला पोहोचू 3 दिवसात. आपली पब्लिक पहिल्या वस्तीवर पोहोचलेलो आहे. आता 2 वाजले ना, आम्ही मस्त जेवणार आहोत. फुल जेवतोय आता. पोहोचलो तर नाही चालल्या डोंगरावर आमचा पहिला स्टेशन. चला काय काय जेवायला येते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो दुपारच्या मेनूमध्ये आहे बिड्डा भात, वाटाण्याची भाजी, मिरची, सलाड, सलाड आहे. मित्रांनो जेवतो आता आम्ही ना, थोडा आराम करतो, नंतर तुम्हाला मिळतो. तुम्ही सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. जसं का करता 2K subscriber करायचं, डबल काला शुभम. आणि इकडे आपली गँग आलेली आहे, लस्सी, ऋतिक आणि तिकडे शुभम वगैरे येत आहेत. लस्सी किंग वंशा.
आम्ही असेच करतो,
आम्ही असेच करतो. आणि तिकडे नाण्या पण येतो.
आम्हाला मारामारीच पट्टवर.
तर मित्रांनो आम्ही जेवतो, मस्त फुल जेवतो. त्यावेळी सांगितले लागला तर डबल घ्या, तर प्रयत्न करतो डबल घ्यायचा, पण आज संपतो का बघतो. जेवणाच्या नंतर मस्त आईस्क्रीमची सुविधा.
भेटला
नाही भेटला नाही. उई सत्कार गेले आता आम्ही. चरण्याचा सत्कार करायला गेले. आप त्यांच्या मित्रांनो फक्त 2 वेळा अंग धावते म्हणून काही नाही लाईक करतात. बाला काला देख सकते आप फ्रेम में ऑन स्क्रीन.
बोल बोल बाला बाला काला बोल नको, बोल बाला काला बोल नको.
बाला
नाही नामचीन गुंडा होतो शहापूरचा.
कोण? नामचिंग गुंडा
बाजूला सागर कदमची नंतरच आहे.
बाजूला
सागर कदम फास्ट.
एकदा प्रतीक पाटील वेले आणि यश पाटील बालिया. चलो लोग हम जा रहे.
लोणावला जा रे, लोणावला. पंढरपूर पंढरपूर.
जीवदानी जीवदानी बामण नवरी, जीवदानी बामण नवरी.
मित्रांनो, आता आम्ही आदई गावामध्ये पोहोचलेलो आहे ना. इकडे आमची नाश्त्याची व्यवस्था झालेली आहे. नाश्त्यामध्ये पाहू शकता बेफर, केला आणि समोसा. हा माझा इकडे शुभमने फार चांगलं काम केलेलं आहे की पाणी घेऊन आलेलं आहे. बाबा इकडे आटापलेला आहे मोठ्यात स्विंग अँड मिस. या पाणी पिवाला. <laughs> आणि तिकडे नाश्ता संपलेला आहे, याला काही मिळालं नाही.
गजब बेइज्जती है.
700 रुपयांनी थंडा लागते का तुला? हा? काय पिओ और सुस्ती भगाओ. डेबंती.
लाश जिंदा लाश. ए तो आंबोशीला, ए तो आंबोशीला जलमले हा बुऱ्या.
बाळा काळा पाहू शकता तुम्ही.
मोंटूला मोंटू नाही सिंगता रे मोंटू.
मित्रांनो, इकडे आमचा मोंटा आटापलेला आहे, पाहू शकता. कलर्स पेट गेलेला आहे त्याच्या. साज. चला दोन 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 चला, दोन दोन जा, तू मागे जा. जो बना पाहू शकता चॉकलेट बॉय. हा बोल.
यो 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 बाई यो.
चला मित्रांनो, आता नाश्ता वगैरे करून आम्ही निघलेलो आहोत. आता चालले पनवेलच्या दिशेने. आपल्याला नारळ है ना.
मित्रांनो, तर चालून चालून पुरी रात झाली. कोणत्या काय बोल,
आता आम्ही आता चालता पाळते दुखतान थांबल्या होता, डायरेक्ट आम्ही कोमान जाऊ मागून चालतच राहू आता.
चालत उतरले हो, टेम्परेचर वाढले म्हणत्या.
लय झाली का ती सवय लय. जरा टायमान 3 वेळ तर आमचा कुत्तारा निघल. मी थंडी स्वेटर बी नाही घेतला.
आणि इकडे लाईक ह्यांचा बादशाह पाहू शकते भूषण म्हात्रे,
तिथे त्यांच्या बाजूला वंश पाटील.
लशीचा बादशाह, लशीचा बादशाह. आणि पाहू शकता बालकाला, तुम्ही जर याला पाहिला असेल आपल्या ब्लॉग मध्ये पाहू शकता. आणि नाचू पिंट्या मन्नू, मन्नू बाला
शुभम पलाला, त्याला दाखव.
शुभम पळालेला आहे मित्रांनो झेंडा घेऊन. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलेलो आहे आमच्या रात्री जिथे स्टे करणार आहे तिथे पोहोचलेलो आहे. पाहू शकता इकडे बॅनर बाजी केलेली आहे, फुल हवा गेले, पालखी विश्रांती बोलते वनसिया. आणि इकडे आता पोहोचलेलो आम्ही तल्यावर. मस्त मित्रांनो, आता जाताव फ्रेश होताव नाव भेटताव तुम्हाला. आता आटापले आम्ही सगळी, फुल पाय दुखतात, फुल चालले आहो.
पाय दुखतात.
मित्रांनो आता बॅगी बिगे उतरलेले आहेत आणि इकडे झोपाची व्यवस्था चालू आहे.
लवकर येऊन बी माती खाल्ली.
आता फोन चार्जिंगला लावतो आणि नंतर मिळतो.
12 seconds later.
मित्रांनो मेनू पाहू शकता, डाल भात, गुलाबजाम, मिरची, योग भेंडा आणि चवळी आणि भाकर पाहू शकता.
थांबलं नाही
मित्रांनो मस्त जेवतो आता, फुल जेवतो फुल.
वावशाने थांबले जेवाय.
मस्त बाम बिम लावलेले आहेत मित्रांनो. आणि तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. यो ब्लॉग मी इथेच एंड करतो. जय एकवीरा. चला बाय बाय.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए. इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए. तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो. वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है. बाय.